खासदार नवनीत राणा यांचा जन्मदिवस आणि भाजपच्या स्थापना दिनानिमित्त अमरावतीच्या हनुमानगढी इथं 501 जोडप्यांच्या हस्ते होम हवन आणि महायज्ञ करण्यात आला.
अमरावती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या हस्ते विधिवत पूजन करून हनुमान चालिसेचं पठण करण्यात आलं. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 400हून अधिक स्वप्नांच्या पूर्ततेसाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी खासदार नवनीत राणा, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा उपस्थित होते. याशिवाय 501 जोडप्यांच्या हस्ते होम हवन आणि महायज्ञ देखील करण्यात आलं.
कहो दिल से नवनीत राणा फिर से, कहो दिल से नवनीत राणा फिर से.
तन्नो हनुमंत प्रचोदयात् स्वाहा.
आज या ठिकाणी हनुमानगढी जे हनुमान चालिसा ट्रस्ट जे स्थापना झाली, त्याचा पूर्ण जे हनुमान चालिसा ट्रस्ट जे आहे ते उद्धव ठाकरेंनी जेव्हा खासदार नवनीत राणा मला जेलमध्ये टाकलं, त्यानंतर ही ट्रस्टची स्थापना झाली. 111 फूट उंच ज्या ठिकाणी बजरंगबलीची मूर्तीची स्थापना होत आहे, काम सुरू आहे, त्याच पवित्र धर्तीवर हनुमानगढी या ठिकाणी नवनीत राणांच्या वाढदिवसानिमित्त आणि भाजपचा स्थापना दिवस हा सुद्धा या ठिकाणी साजरा होत आहे. 1000पेक्षा जास्त जोडप्यांनी या ठिकाणी हवनमध्ये भाग घेतला, आहुती समर्पित केली. या विश्वाच्या शांतीसाठी, शक्तीसाठी, सगळ्यांच्या डोळ्यामधले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि नवनीत राणा प्रचंड बहुमताने निवडून आल्या पाहिजे यासाठी सगळ्यांनी प्रार्थना केल्या हनुमानगढी या तीर्थक्षेत्रावर. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासुद्धा खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनामध्ये चांगली त्यांना शक्ती मिळो, त्यांना आणखी पुढे जाण्यासाठी देव ईश्वर त्यांना ताकद देवो.